पीक विम्याच्या संदर्भात जे आहे मोठ्या प्रमाणात जे आहे अडचणी शेतकऱ्यांना खरं तर येत असतात आणि त्यांना अनेकदा नुकसान भरपाई सुद्धा मिळत नाही. याच मागणीला धरून जे आहे शेतकरी जे आहे ते नागपुरातील संविधान चौकामध्ये आलेले आहे. धरणे इथे देताना आपल्याला पाहायला मिळते आहे. मोठमोठ्याने घोषणा देत आहे. विमा कंपन्या चोर आहे अशा पद्धतीचा जो आरोप आहे तो त्यांच्याकडून केला जातो. जवाब दो या संघटनेकडून खरं तर हे आंदोलन केलं जात आहे आणि सागर दुधाने जे आहे ते याचे संयोजक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण नेमकं काय म्हणणं आहे, काय त्यांच्या मागण्या आहे, काय सांगाल, काय तुमच्या मागण्या आहे, कशाला धरून तुम्ही इथं आंदोलन करतात? यापूर्वी निवेदन दिले, तुम्ही वेगवेगळे आंदोलन केले पण काहीच झालं नाही.
आम्ही पीक विम्याच्या संदर्भात कृषी उपविभागीय अधिकारी आणि SDO आपले जे उपविभागीय असते महसूलचे, त्यांना निवेदन दिले आणि पीक विमा कंपनीने केलेला घोळ त्यांच्या लक्षात आणून दिला, परंतु त्याच्यावर कोणाचंही लक्ष नाही आहे आणि शेतकऱ्यांना कुठेच न्याय मिळत नाही आहे. म्हणून आता शेवट म्हणून आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना आज भेटणार आहे आणि त्यांना पीक विमा कंपनीने केला जो भ्रष्टाचार आहे हा त्यांच्या लक्षात आणून दिला. त्यांनी जर या गोष्टीला न्याय दिला नाही तर आम्ही 25 शेतकरी आमरण उपोषण करणार आहे.
यापूर्वी तुम्ही आंदोलन केलं होतं त्यावेळेस कोंबडी, पैसे आणि दारू ठेवून आंदोलन केलं होतं.
काय झालं, कृषी विभाग जो आहे ते दारू आणि मटण खाल्ल्याशिवाय कोणाचं काम करत नाही. आम्हाला असं वाटलं पीक विम्याचे पैसे आमचे थांबवले आहे, कदाचित त्यांना दारू कोंबडी दिली तर आमचं काम करतील, पण ते देऊनही त्यांनी आमचं काम केलेलं नाही आहे.
किती शेतकऱ्यांचे जे आहे पीक विम्याचे पैसे आणि कोणत्या वर्षाचे?
खरीप 2023चे जवळपास काटोल मतदारसंघातले 8,000 शेतकऱ्यांचे पीक विमाचे पैसे जाणीवपूर्वक रिजेक्ट करण्यात आलेले आहे.
काय कारण, काय सांग कारण?
कारण असे क्षुल्लक असे कारण दिले आहे, सब डिव्हिजन नंबर not available हे एक क्षुल्लकचं कारण देऊन तर म्हणजे 2000 शेतकऱ्यांचा त्यांनी विमा रिजेक्ट केलेला आहे. सब डिव्हिजन नंबर हा पीक विम्याचा फॉर्म भरताना शेतकऱ्याला टाकावा लागत नाही, परंतु ते कारण देऊन नावात मिसमॅच आहे. म्हणजे आपल्याकडे जसं आता महाराष्ट्रात मालतीबाई असलं, मालती नाव असलं तर मालतीबाई लिहिल्या जाते, तर हे मालती आणि मालतीबाईमधला फरक काढून त्यांनी पीक विमा यावेळेस रिजेक्ट केलेला आहे.
नक्की क्षुल्लक क्षुल्लक कारणं जे आहे त्याला अडचण करत ते जे आहे पीक विमा नाकारला जात आहे आणि असा 8,000 शेतकऱ्यांसोबत झाल्याचा दावा जो आहे तो सागर दुधानी यांनी केला आहे. त्यामुळे आता जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार आहे, जर यातून तोडगा नाही गेला नाही तर आगामी काळात जे आहे तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा त्यांच्याकडून देण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobade, Saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.